नमस्कार मी महेश महाटे जाधव ब्राह्मण सोनाधिपारी वैराग आज वार्षिक तहसील कार्यालयाच्या वतीनं जे स्व अभियान राबवण्यात आलेलं आहे त्याअंतर्गत वैराग मंडळातील नऊ गावं आहेत तसेच वैराग शहर या सर्वातील नागरिकांना विविध प्रकारच्या दाखल्यांचे वाटप आज माननीय तहसीलदार साहेब शेखराव यांच्या मार्गदर्शनाखाली वैराग मंडळात करण्यात आलेलं आहे या अंतर्गत विविध प्रकारच्या दाखल्यामध्ये उत्पन्नाचे दाखले असतील रेशन कार्डचे नावं करण्याचे फॉर्म नाव कमी करण्याचे फॉर्म्स असतील त्यानंतर निवासी दाखले असतील त्यानंतर माहिती सेवा काय चालक इथे आज हजर आहेत त्यांच्यामध्ये जागा काय करतो आहे इथे दाखले उपलब्ध करून देतो आहे कसे कार्यालयाच्या मार्गदर्शन प्रमाणात आत्तापर्यंत किती जणांचं दाखल्याचं काम झाले आत्तापर्यंत सत्तावीस लोकांना उत्पन्नाची दाखले आज सकाळपासून या आहे कुठले कुठले दाखले मिळू आहे बारावीचा निकाल लागलेला आहे त्यासाठी आता विद्यार्थ्यांना उत्पन्नाचा उत्पन्नाचा दाखला असेल नॉन प्रिमिनियर सर्टिफिकेट असेल तर हे जे शैक्षणिक कामकाजासाठी लागणारे जे सर्व कागदपत्रे आहेत ते जातीचे दाखले असतील तर हे सर्व आम्ही वैरा मंडळातील सर्व गावातील नागरिकांना इथं देण्याचा प्रयत्न करतो शिबिर किती वाजेपर्यंत दिवसभर आज शिबिर चालू आहे नमस्कार मी सतीश सुरेश पाटील त्राकेश्वर वार महाराजेश्वर अभियान जे शासनाचा हेतू काय की विद्यार्थ्यांना लोकांना नागरिकांना एकाच जागी एकाच वेळी एकाच ठिकाणी सर्व दाखले एका दिवसात मिळावे हा एक शिबिराचा हेतू आहे आणि तोही कृष्ण मटवून तशी दरमारशी यांनी वैराग मंडळासाठी आज दाखल्याचं शिबिराचं आयोजन केलेलं आहे आज रोजी सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आज दहा निकाल लागलेला आहे पुढे बारा निकल निकाल लागलेला आहे विद्यार्थ्यांना पुढे ॲडमिशन घेण्यासाठी काही अडचण होऊ नये म्हणून जागेवर सेवा केंद्र तसेच दाखवले त्राटी धामणगाव गावत्राठी सासरी त्राटे मिश्रा गावत्राठी वैराग त्राठी सगळ्या त्राटी एका जागेवर उपस्थित असून ज्यांना कोणाला जागेवर रहिवाशी दाखला पाहिजे असेल उत्पन्न दाखलं पाहिजे असेल जातीचे दाखलं पाहिजे असेल इतर सर्व दाखले किंवा संजय गांधी निर्धार योजनेसाठी वृद्ध लोकांना त्यांचे उत्पन्न दाखले पाहिजे असतील सर्व एकाच जागेने एकाच ठिकाणी उपलब्ध व्हावे लोकांची हलपाडी मारायला म्हणजे जाण्याची गरज पडू नये त्यासाठी शासनाच्या वतीनं आम्ही एक विविध दाखले शिबिर आयोजित केलेलं आहे आज आत्तापर्यंत मला वाटतं साधारण तीस ते पस्तीस विद्यार्थ्यांनी पुण्यात दाखल घेतलेली आहे आणि सकाळी ते साहेबांनी शिबिराचं उद्घाटन केलेलं आहे आणि वैराग मंडळातील सर्व गावातील लोकांना आज मी विनंती करतो की आज रोजी सकाळी दहा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत शिबिराचं आयोजन शाही रोखपाटी संस्कृती भवन परिसर वैराक इथे आयोजित केलेलं आहे हे सर्वांनी शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती धन्यवाद